शिष्यांना सांगतात की आम्ही आता संन्यास घेणार आहोत. तेव्हा त्यांचा एक शिष्य असं म्हणतो की महाराज, तुम्ही जर संन्यास घेतला तर तुमच्या सामानाचं काय? तेव्हा या वाक्यावर सेन्सॉरनी अडवून धरलं की सामान हा शब्द बदला, अश्लील वाटतो तो, त्यात घाणेरडेपणा आहे, सामान हा शब्द बदलून टाका. दादा म्हणाले नाही, सामान शब्द मी बदलणारच नाही, काही झालं तरी बदलणार नाही. सेन्सॉरने त्यांना पर्यायी शब्द सुचवले की वस्तू म्हणा, ऐवज म्हणा, माल म्हणा, असे शब्द सुचवले. दादा म्हणाले नाही, त्या शब्दांमध्ये मजा नाही, सामानाची मजा आहे, ती इतर शब्दामध्ये मजा नाही, मी सामान शब्दच ठेवणार. हा एक सामान. हां, तर सेन्सरवाल्यांना कसंही करून दादांना त्यातून निसटायचं होतं. दादांनी निसटण्यासाठी फार छान उत्तर दिलं की तुम्हाला हिंदीवाल्यांचं सामान चालतं, मराठी माणसाचं सामान का चालत नाही? तेव्हा सेन्सरवाले म्हणाले कसं काय हिंदीवाल्यांचं सामान आम्हाला काय चालतं? तेव्हा दादांनी सांगितले की एक फार मोठा चित्रपट आहे, फार प्रसिद्ध चित्रपट आहे, त्यात फार प्रसिद्ध लोकांनी कामं केले, फार प्रसिद्ध गायक गायिकांनी त्यातली गाणी गायली, त्या चित्रपटाला पुरस्कार मिळाले, त्यातलं सामान तुम्हाला चाललं, मराठी माणसाचं सामान काय टोचतंय का? सेन्सरवाल्यांनी सांगितलं काय कोणतं गाणं आहे? तेव्हा दादांनी सांगितलं की ते गाणं आहे मेरा कुछ सामान तुम्हारे पास पडा है. दादांच्या या हजर जबाबीपणाला सलाम. एकदा जोरदार टाळी दादांसाठी वाजली पाहिजे, जोरदार.